मी आज मुंढाळा या गावात आहोत, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर. इथे गोकुलदासजी कुंभतवार यांच्या शेतातील असलेलं गोल्डन सीताफळ मी आपल्या पुढे दाखवतो आहे. आजची तारीख मार्च महिन्याची वीस तारीख आहे आणि याच्यात आपण बघू शकता या डोलदार झाडांचं आपण चांगल्या पद्धतीने निरीक्षण करा. हे गोल्डन सीताफळ आहे. क्रांती बायोटेक यासाठी आपलं तंत्रज्ञान या शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो आहे आणि सगळ्या महत्त्वाच्या बाबी या शेतकऱ्यांकडून करून घेतल्या जात आहेत. हे गोल्डन वन सीताफळ आहेत. अतिशय गोड, कमी सीड लेस, कमी बियाचं हे सीताफळ आहे. शेतकऱ्यांनी या सीताफळाकडे वळावं, लागवड करावं व्यावसायिक दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्यांनी स्वयंपूर्ण व्हावं ही अपेक्षा आहेत. गोल्डन वन सीताफळ क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहेत, सोबतच याला बाजारपेठ देत आहेत. आता यावर थोडी एक महत्त्वाची बाब म्हणजे याच्यावर उन्हाळ्यामध्ये सीताफळ घेण्याची प्रक्रिया क्रांती बायोटेकमार्फत राबवण्यात येत आहेत. शेतकऱ्यांचं यास कॉपरेशन आहेत, त्याच्यामुळे एवढ्या पंचेचाळीस डिग्री ते सत्तेचाळीस डिग्रीमध्ये आम्ही याच्यावर बार घेण्याचा प्रयत्न करतो आहेत. हे गोल्डन वन सीताफळ उन्हाळ्यामध्ये याला फुलोरा आलेला आहे, आपल्याला दाखवतो आहेत, बघू शकता. आणि हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यांना की नवीन पिकाकडे वळून व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करणं. हे बघा, आपण याला फुलोरा बघू शकता. हे व्यावसायिक दृष्टिकोनातून यासाठी आम्ही तयार करतो आहेत. आमचं मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं, दाखवण्याचा उद्देश एकच आहे, शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार व्हावा. हा संपूर्ण जा एरियामधून हा व्हिडिओ बनवतोय, हा धान उत्पादक शेतकऱ्यांचा एरिया आहे आणि याच्यात असे नवीन प्रयोग शेतकरी करायला सुरुवात झाल्यामुळे मी आपणास सांगू इच्छितो मित्रांनो की हे नवीन नवीन प्रयोगामुळे शेतकऱ्याला एक नवीन संधी मिळेल आणि शेतकरी हा व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार झाल्यामुळे त्याला जगात सगळ्यात मोठं अर्थकारणाचं एक स्वरूप मिळेल. हे सगळं दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकरी हा स्वयंपूर्ण व्हावा आणि त्यांना आम्ही नवीन पिकाकडे वळवण्यासाठी क्रांती बायोटेक सर्वतोपरी मदत करते. क्रांती बायोटेकशी संपर्क साधायचा असेल तर त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा, सोबतच यूट्यूबवर आहोत, फेसबुकवर आहोत, क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने. शेतकऱ्यांनी आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा ही अपेक्षा. मी हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा व्यावसायिक माझा कुठलाही उद्देश नाही आहे, पण शेतकऱ्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनावं आणि शेतकऱ्यांनी नवीन पिकाकडे वळावं ही अपेक्षा.